Hello friends, welcome to my YouTube channel. तर हा व्हिडिओ ना जुना आहे, म्हणजे एक 6 ते 7 महिन्यांपूर्वीचा हा व्हिडिओ आहे, जेव्हा आम्ही सातारा वाईला फिरायला गेलो होतो आणि तिथून आम्ही गेलो होतो मराठी सिरियल, झी मराठीवर सिरियल लागायची लाखात एक आमचा दादा, त्या सिरियलच्या शूटिंग लोकेशनला. तर वाईजवळ एक छोटंसं गाव आहे मयुरेश्वर, तिथं या सिरियलची शूटिंग सुरू होती आणि तिथं हा वाडा होता, त्यामध्ये त्याची शूटिंग होती. मेन म्हणजे ज्यामध्ये सिरियलचा जो मेन हिरो आहे सूर्यादादा म्हणजे नितीश चव्हाण, त्याचं हे घर दाखवलेलं आहे त्या सिरियलमध्ये. तर ही सिरियल मी खूप आधीपासून बघत होते, तर मला एक खूप अशी इच्छा होती की सिरियलच्या लोकेशनला भेट द्यायचं, कारण ते लोकेशनच म्हणजे सिरियलमध्ये बघूनच इतकं छान वाटत होतं. तर मी यांना म्हटलं होतं की माझी इच्छा आहे की तिथं भेट द्यायची असं, कारण सिरियलसुद्धा मला फार आवडायची ती. आणि आता सिरियल जरी संपलेली असली तरी ह्या आठवणी माझ्या पुन्हा ताज्या झाल्या की मी त्यांना भेटले होते कलाकारांना त्यातल्या, आणि या वाड्यालासुद्धा भेट दिली होती. तर असं मला असं आठवून खूप असं वाईट वाटलं की अरे आता हा वाडा खाली पडला असेल, कारण जेव्हा मी या शूटिंग मतलब लोकेशनला भेटायला गेलो तेव्हासुद्धा तिथं शूटिंग होती, त्यांची आउटसाईड शूटिंग होती. तर स्कूलमध्ये एका त्यांची शूटिंग सुरू होती आणि तोपर्यंत वाड्यात क्लिनिंगचं काम ते करत होते, कारण दुपारून नंतर या वाड्यातच शूटिंग होती त्यांची. तर वाडा त्यांनी आम्हाला बघू दिला पूर्ण, कारण तिथले जे काही सर्व कलाकार तर सर्व खूपच छान आहे स्वभावाला, पण कलाकारांसोबत तिथला जो स्टाफ आहे त्यांचा तोसुद्धा खूप जास्त चांगला आहे आणि खूप साधी लोकं होती ही. आणि नितीश चव्हाण एवढा मोठा कलाकार, मराठी कलाकार असूनसुद्धा तो एकदम डाऊन टू अर्थ मॅन आहे. खूप त्याचा स्वभाव खूपच छान आहे, गोड आहे, प्रेमळ आहे अगदी. पुढे तुम्हाला समजेलच कारण मी का असं म्हणते. तर हा असा वाडा होता, तो अगदी जुन्या पद्धतीने बांधलेला, खूप छान असा वाडा होता.
ही शूटिंगसाठी तर नाही वापरत ते, इथं कलाकार त्यांची म्हणजे आराम करतात जेव्हा बाकीच्यांची शूटिंग सुरू असते तेव्हा.
त्या वाड्याला भेट देऊन एक अशी आपल्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या असं वाटलं मला. आणि आतासुद्धा मी यांना म्हटलं होतं की आपण पुन्हा एकदा जाऊया आणि त्या सिरियलच्या लोकेशनला पुन्हा एकदा भेट देऊ, कारण माझी खूप इच्छा आहे की कारण तेव्हा आमचं जे डॅडी आहे त्या सिरियलमधले म्हणजे तर त्यांचा जो वाडा दाखवला आहे दुसरं बंगलो, तर तो राहिला होता बघायचा, कारण तो दुसऱ्या गावाला होता.
आणि त्यांची स्क्रिप्ट वगैरे तिथं ठेवलेल्या होत्या सर्व. तर हा वाडा कोणाचा आहे मला नाही माहिती, पण त्यांनी शूटिंगसाठी हा घेतलेला होता. तर आणि हे त्यांचं किचन होतं, किचनसुद्धा असं मांडलेलं होतं छान, सर्व अगदी सर्व खरं खरं त्यात भरलेलं होतं, तिखट मीठ अगदी सर्व होतं तिथं.
तर मी त्यांना म्हटलं होतं आता जाऊ तर आपण तो सुद्धा बंगलो बघून येऊ आणि यांना पुन्हा भेटूया सर्व कलाकार, कारण तेव्हा सर्व कलाकारांची भेट झाली नव्हती.
छान काचेच्या बरण्यांमध्ये, प्लास्टिकच्या डब्यांमध्ये सर्व भरलेलं होतं. आणि गॅससुद्धा सुरू होता, मी तोसुद्धा सुरू करून बघितला, सर्व अगदी रिअल होतं.
सूर्यादादाच्या ज्या बहिणी होत्या त्या सुट्टीला गेलेल्या होत्या, तर तिथं एकच बहीण त्यांची होती भाग्या, तिच्याशी आमची भेट झाली होती. बाकीच्या ज्या होत्या त्या सुट्टीवर गेलेल्या होत्या, त्यांची सुट्टी होती. तर म्हणून मी यांना म्हटलं होतं की पुन्हा एकदा जाऊया. आणि काय सांगू तुम्हाला, मग आम्ही जायचं म्हणजे प्लॅनिंग करणारच होतो दिवाळीनंतर, त्याच्या आधीच मला कळालं की ही सिरियल संपत आहे. सिरियलची शूटिंग संपत आहे हे ऐकल्यावर सुद्धा मी यांना म्हटलं की आपण आधीच जाऊ आणि भेटून येऊया, कारण सिरियल संपत आहे. तर मी तपास केला तर तिथले एक जे होते त्यांना इंस्टाग्रामला मी मेसेज केला, तर त्यांनी सांगितलं की सिरियलची शूटिंगसुद्धा उद्याच संपत आहे. सो माझा खूप मूड ऑफ झाला आणि मला खूप जास्त वाईट वाटलं, कारण मला पुन्हा त्यांना सर्वांना भेटायची खूप जास्त इच्छा होती, या लोकेशनला पुन्हा जायचं होतं.
तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्येच की किती सुंदर असं लोकेशन आहे हे. खूपच भारी लोकेशन आहे. पावसाळ्यात तर अगदी म्हणजे असं महाबळेश्वरचा फील इथं येतो, खूपच छान. आणि इथले जे सर्व कलाकार होते ते सुद्धा खूप छान आहेत. आणि जेव्हा आम्ही इथं भेट दिली होती त्यांनी सर्वांनी ध्वनीचा सुद्धा खूप लाड केला होता, तिला घेतलं होतं आणि तिचा लाड केला होता. नितीश चव्हाण यांनी तर ध्वनीला म्हणजे त्यांच्याजवळच घेतलं आणि खूप लाड केला होता तिला. आणि बराच वेळ ती त्यांच्याजवळच होती. तर असा हा वाडा आहे, त्याला भरपूर अशा रूम आहे, 4 ते 5 रूम आहे. बट शूटिंगसाठी त्यातल्या ते 2 ते 3च यूज करतात, सर्व रूम्स नाही यूज करत. जेव्हा कलाकारांची शूटिंग नसते तेव्हा ते त्यावेळेत तिथं आराम करतात, बाकीच्या जे 2 रूम आहे तिथं. आणि किचन पण म्हणाल तर किचनमध्ये ज्या वस्तू होत्या सर्व ओरिजिनल ठेवलेल्या होत्या. गॅस वगैरे सर्व सुरू होतं, मी सर्व बघितलं. तिखट मिठापासून सर्व ते तिथं ठेवलं होतं, डाळ तांदूळ वगैरे. तर एकदम रिअल वाटत होतं.
कोणाचा फोटो आहे?
आणि मी जेव्हा सिरियल बघते तेव्हा शिवानसुद्धा माझ्याजवळच असतो. सो तो सिरियलमधल्या सर्वांना ओळखतो. आणि तो आम्हाला नंतर म्हणत होता की आई शत्रू, काजू पुड्या त्यांना नाही, ते नाही आहे का, त्यांना भेटायचं होतं मला. बट तेव्हा काजू पुड्या शत्रू हे सुद्धा सुट्टीला गेलेले होते, तर त्यांना भेटायची इच्छा आमची राहून गेली. आणि शिवांसाठी पण आम्ही पुन्हा एकदा तिथं भेट देणार होतो की कारण त्यांना या सर्वांना भेटायचं होतं. बट ती इच्छा आता आमची अपूर्णच राहिली. सो या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं आहे, कारण ही सिरियल मला खूप जास्त आवडायची. कारण यामध्ये कसं एकदम ग्रामीण भाग म्हणजे गावचं दाखवलेलं आहे सर्व, अगदीच असा शो ऑफ काहीच नाही. सो खूप छान अशी सिरियल होती. आणि तिथं हा एक ऑफिस म्हणजे त्यांचा स्टाफमधला माणूस होता, त्यांनी आम्हाला दाखवली होती एक सिक्रेट रूमसुद्धा होती ती. नंतर आम्ही गेलो तिथं शूटिंगच्या लोकेशनला. तर शूटिंग गुळुंब गावात एका हायस्कूलमध्ये सुरू होती. तर हे त्यांची इथं शूटिंग सुरू आहे. इथं नितीश चव्हाण, त्यांची बहीण भाग्या म्हणजे जुई तानपुरे बसलेले होते. आणि जशी त्यांना ध्वनी दिसली त्यांनी ध्वनीला लगेच आमच्याकडून घेतलं. आम्ही साईडलाच उभे होतो बाहेर थोडं, तर त्यांची बहीण येऊन आमच्याकडून ध्वनीला घेऊन गेली आणि तिथं त्यांच्याजवळच बराच वेळ ती ध्वनी होती आणि अजिबात रडली नाही, काहीच नाही. खूप एन्जॉय केला ध्वनीने सुद्धा. तर इकडे शूटिंग सुरू होती आणि मग यांची शूटिंग इथं चालणार होती 3-4 नंतर, त्यानंतर त्या वाड्यामध्ये शूटिंग होणार होती त्यांची. सो आम्ही थोडा वेळ थांबलो इथं 1-1.5 तास आणि आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो, कारण आम्हाला पुण्याला रिटर्न निघायचे होते याच दिवशी. सो तर खूप छान भेट झाली सर्वांची, खूप छान वाटलं. बट एक इच्छा राहून गेली आता, ठीक आहे आता. तर अशी त्यांची शूटिंगच्या आधी प्रॅक्टिस सुरू होती, नंतरचा जो सीन होता त्याची. तर चला.